मराठी बालभारती इयत्ता पहिली पान नंबर तेरावरील ल विषयी आज आपण माहिती बघणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. आता बघा, या ठिकाणी एक लिंबू आहे आणि याच्या हातामध्ये एक पाटीमध्ये ल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि हे चित्र ओळखा बरं मुलांनो, कशाचं आहे? छान, ल सु न. आता हे चित्र ओळखा कशाचं आहे? छान, पा ल क. हे चित्र ओळखा कशाचं आहे? ढाल. खूप छान. ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. आता पहा, या ठिकाणी ल आहे, याला पहिलेच गोल करून दिलेला आहे. बैल यामधील ल या अक्षराला गोल केलेला आहे. पेला, ल या अक्षराला आपण गोल करू. गाल, गाल मधील ल अक्षराला आपण गोल करू. लाडू, लाडू मधील ल अक्षराला आपण गोल करू. त्यानंतर बघा, मला, मला या शब्दातील ल अक्षराला आपण गोल करू. वेल या शब्दातील ल अक्षराला आपण गोल करू. लांब या शब्दातील ल अक्षराला आपण गोल करू. लाल. आता बघा, या ठिकाणी दोन्ही पण ल आहेत, तर आपल्याला या शब्दामधील दोन्ही ल ला गोल करावं लागेल.
गिरव, लिही व म्हण. सर्वप्रथम इथून सुरुवात करून आपण एक अर्धी वाटी काढून घेणार. त्यानंतर दुसरी स्टेप जी आहे आपली ल काढण्यासाठी ती एक आडवी रेष या ठिकाणी आपण ओढणार आणि त्यानंतर वरच्या बाजूने सुरुवात करून खाली संपवणार. अशी एक रेष आपण ओढणार आणि त्याच्या डोक्यावर एक रेष आपण ओढून घेणार. सर्वप्रथम आपण या ल ला गिरवून घेऊ. ल ल ल ल ल ल ल ल ल. त्यानंतर खाली सुद्धा आपण लिहू. ल ल ल ल ल ल. अशा पर अशा प्रकारे लिहून वहीमध्ये सुद्धा तुम्हाला सराव करायचा आहे. त्यानंतर बघा, शब्द ऐक, शब्दातून अक्षरांची ध्वनी वेगळे कर, शब्दातील अक्षरांइतक्या टाळ्या वाजव.
जसे मासा या अक्षरातील आपण ध्वनी जी आहे मा सा हे वेगवेगळे केले आणि एक आणि दोन अशा आपल्याला दोन टाळ्या वाजवायच्या आहेत. एक, दोन, मा सा. क प या ठिकाणी क आणि प, क प. रुमाल, रु मा ल, रु मा ल. म ल म, म ल म. छान. अक्षरे जुळवून शब्द तयार कर. शब्द सांगून उडी मार. म का हे दोन अक्षरे मिळून एक शब्द या ठिकाणी तयार झाला, मका. आणि एक उडी मारायची आहे. आता बघा, पालक, मग शब्द काय होईल? पा ल आणि या ठिकाणी क, पालक. एक उडी मारायची आपल्याला. छान. लाडू, ला डू आणि आता एक उडी मारा. छान. हा क री. चला मग शब्द तयार करू. भा क री आणि एक उडी मारू. छान.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.